जालना जिल्ह्यातील जाफराबाद शहरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सकाळी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
जालना जिल्ह्यातील जाफराबाद शहरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळच्या सत्रात अण्णाभाऊंच्या जीवनावर व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी जाफराबाद येथील उत्सव समिती अध्यक्ष मिलिंद सोनुने, कार्याध्यक्ष अशोक मस्के, नगरसेवक शेवाळे, बाळकृष्ण हिवाळे, फारुख कुरेशी, मुजीब सर, बहुजन समाजवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष बापू बनसोडे तसेच समाज बांधवांनी अभिवादन केलंय. या कार्यक्रमात रमेश विठोरे, अंभोरे, पहारे यांनी मार्गदर्शन केलंय. या कार्यक्रमामध्ये ऋतुजा राजू गोफणे या मुलीनं इंग्रजीमध्ये अण्णाभाऊंच्या जीवनावर थोडक्यात प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला.
And also the date anniversary of Bal Gangadhar Tilak. Bal, Bal Gangadhar Tilak. Anna Bhau Sathe's full name of Bhau, Tukaram Bhaurao Sathe, and the mo- his mother name is Valubai and father name is father name is Bhaurao Sat Bhaurao Sathe. Anna Bhau Sathe was born on nineteen twenty after spending twenty-two years in Ghatkopar. Anna Bhau Sathe was born in Vategaon village near near Sangli. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
तर संध्याकाळी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची जाफराबाद शहरामध्ये मुख्य रस्त्यांवरून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी जाफराबादमधील समाज बांधव उपस्थित होता. प्रतिनिधी राहुल गवई, N T V news Marathi, Jafrabad, Jalna.